पुण्यातील Purandar येथील गुळुंचे गावात एक अनोखी यात्रा भरते. ही यात्रा काटेबारस म्हणून प्रसिद्ध आहे. अंगावर काटे आणणारी चित्तथरारक गुळुंचे येथील काटेबारस यात्रा मित्रांनो नक्की अनुभवा. हर हर महादेवच्या गजरात आणि देवभेटींच्या ओढीनं बाभळीच्या काट्यात भक्तगण उड्या मारतात. भाविकांचा श्वास रोखून धरणारी Purandar गुळुंचे गावची अनोखी परंपरा या ठिकाणी अनुभवायस मिळते. ज्योतिर्लिंग देवाच्या काटेबारस यात्रेनिमित्त अनेक लहान मुलांपासून ते थोरांपर्यंत भक्तगण काट्यात उड्या मारतात. विशेष म्हणजे या भक्तगणांना यामुळे कोणत्याही प्रकारची इजा होत नाही. साधारण 300 वर्षापेक्षा आधीपासून ही परंपरा सुरू असल्याचं सांगितलं जातं. हा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रभरातून लोक येतात. मित्रांनो, ही काटेबारस म्हणजे नक्की काय, तर येथील आख्यायिका अशी आहे. शंभू महादेवाची बहीण आसावरी देवी त्या काळी काही कारणास्तव जेव्हा रुसून जातात व त्यांना परत स्वगृही आणण्यासाठी जेव्हा Mahadev जातात तेव्हा बहिणीला परत घेऊन तिला साडीचोळीची भेट देतात व बहिणीचा रुसवा काढून माघारी आणतात. तेव्हा आपली बहीण आपल्यावर रुसली, बहिणीचं मन दुखावलं म्हणून काट्याच्या ढिगाऱ्यात उडी घेतात आणि पुढे त्याचं काट्याचं अग्नीमध्ये रूपांतर करून तेच भस्म लावून समापन केले गेले. अशा प्रकारे या काटेबारस यात्रेची आख्यायिका आहे. मित्रांनो, गुळुंचे गावची अंगावर काटे आणणारी ज्योतिर्लिंगांची काटेबारस यात्रा तुम्ही पाहिले का? कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.